नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चाकवताची एकदम साधी सोपी भाजी बघणार आहोत, जी पारंपरिक पद्धतीनं केली जाते. हा असा चाकवत बाजारामध्ये मिळतो. त्याची जी गिडकी पानं आहेत ती आपण काढून घ्यायची आणि छान असा निवडून घ्यायचा. पूर्ण चाकवत निवडून झाल्यानंतर तो स्वच्छ धुवायचा आणि बारीक चिरून घ्यायचा. चाकवत जो आहे तो व्हिटॅमिन ए, बी, सी ह्यांनी युक्त असतो. त्याचबरोबर फॉलिक ॲसिडही ह्याच्यात मुबलक प्रमाणात असतं. लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम, फायबर्स यासारखी अनेक पोषक तत्व याच्यामध्ये मिळतात. ही भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. याच्यामध्ये लोह भरपूर असल्यामुळं HB वाढतं, त्वचा विकार दूर होतात. त्याचबरोबर फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळं गॅस किंवा पोट फुगणं किंवा बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर होतात. तोंडाला चव आणण्याचं काम चाकवत करतो. त्याचबरोबर जर कावीळ झाली असेल तर नक्की चाकवत खावा. फक्त हा चाकवत जो आहे तो आता मी जसा शिजवते त्या पद्धतीने शिजवायचा. म्हणजे काय करायचं, तेल छान गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि फक्त लसूण घालायचा. त्याचबरोबर एक 15 ते 20 मिनटं मी शेंगदाणे आपले जे असतात ते भिजत ठेवले होते, ते पाण्यातून उपसून त्याच्यामध्ये घालायचे आणि बारीक चिरलेला चाकवत त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचा. याच्यामध्ये जर कोणाला आवडत असेल तर खोबरं पातळ असं चिरून ते भिजत घालून तेही आपण घालू शकतो. त्याचबरोबर डाळीही घालू शकतो. हा छान असा परतून घ्यायचा. माझ्याकडून फोडणीमध्ये हिंग घालायचा राहून गेला होता, म्हणून मी हा हिंग वरून घालत आहे. हिंग हा नक्की वापरा, त्याने चवही छान येते आणि तो पोटासाठीही चांगला असतो. मीठ घालून छान अशी भाजी परतून घ्यायची. 5 ते 6 मिनटं हा चाकवत छान परतल्यानंतर तो आकसून येतो. तो आकसल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा ज्वारीचं आणि 1 चमचा बेसनचं पीठ घालणार आहोत आणि तेही छान परतून घेणार आहोत. चाकवतामध्ये पीठ घालण्यापूर्वी तो चाकवत छान असा पळीने घोटून घ्यायचा आणि नंतर त्याच्यात उकळलेलं पाणी घालून 1-2 मिनटं उकळी आल्यानंतर एक मोठी मिरची मी जाडसर कुटून याच्यामध्ये घातलेली आहे. जास्त मिरचीचा वापर केलेला नाही आहे, कारण की जर मिरचीचं प्रमाण जास्त असेल तर नंतर जळजळतं, खाताना ते खूप छान लागतं पण नंतर त्याचा त्रास होतो. मिरची घातल्यानंतर 1-2 मिनिट उकळी येऊन द्यायची आणि त्याला 1-2 मिनटं उकळी आल्यानंतर अगदी थोडासा गूळ याच्यामध्ये घातलेला आहे, त्यांनीही स्वाद छान येतो. नक्की अशा पद्धतीने तुम्ही चाकवत करून पहा. ज्यांना मिरची जास्त आवडते त्यांनी अजून मिरची घातली तरी चालेल, पण भाज्यांचे जे फायदे आहेत ते त्यांना आपण नॅचरली जितकं कन्झ्युम करू तितके जास्त मिळतात. त्यामुळं जास्त त्याच्यात मसाले, तिखटपणा न करता या भाजी नक्की करून पहा. चाकवत हा केसांच्या आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे. चाकवतात अनेक गुणधर्म आहे. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी आपण करून घरच्यांना खाऊ घातली पाहिजे. आणि सोप्या पद्धतीनं जितकी आपली पहिली पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीनं ह्या भाज्या करा, म्हणजे त्याचे गुणधर्म आपल्याला जास्तीत जास्त मिळतील. ही भाजी करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.